केंद्रीय विद्यालय याच्यासाठी भरती आहे मित्रांनो. कॉन्ट्रॅक्टवर बेसिसवर हे आहेत, पदे आहेत त्याच्यामध्ये शिक्षकासाठी वगैरे, प्राथमिक शिक्षक, TGT, PGT, nurse, counsellor सगळ्यांसाठी वॅकन्सीज आहेत मित्रांनो. 11-11 महिन्याचा हा कॉन्ट्रॅक्ट असतो. तर जे पात्र आहेत बघा, कम्प्युटर सायन्स, जीवशास्त्र, ज्याच्यामधून तुमचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे झालं आहे, तर तुम्ही फॉर्म वगैरे काही ऑनलाईन नाही, डायरेक्टली प्रत्यक्ष मुलाखत आहे. सकाळी 8 वाजता जाऊन तिथं उपस्थित राहणे, 8 ते 10 त्याच्यामध्ये चौकशी वगैरे जे काही तिथच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण होतील. 4 मार्च, 5 मार्च आणि 14 मार्च याच्यासाठी वेगवेगळ्या वॅकन्सीज आहेत. ठीक आहे. TGT, vocational प्रशिक्षक वगैरे सगळे आहेत. मल्टीटास्किंग स्टाफसाठी 14 मार्चला कम्प्युटर आणि मॅक्झिमम जे 4 मार्चला जे मेन मेन आहेत शिक्षकांसाठी वगैरे, तर ते 4 मार्चलाच आहेत. तर जे एलिजिबल आहेत त्यांनी चौकशी करून घ्या थोडंसं, याच्यामध्ये जाऊन प्रत्यक्ष व्हिजिट करू शकता किंवा दूरचे असतील ते जाऊन कोणते मैत्रिणी वगैरे त्यांना सांगून एक माहिती काढायला लावू शकता. ठीक आहे. आणि पैशानी कोणी जर मागणी केली तर देऊ नका, फसवणूक कुठे कुठं होऊ शकते का प्रत्येक माहिती. ठीक आहे. पण तसं ऑफिशियल इन्फॉर्मेशन दिली म्हणल्यावर काही विषय नाही, तुम्ही चौकशी करू शकता. 20-25 हजार आरामात पेमेंट राहते मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट बेसिस असले तरी. PM Shri केंद्रीय विद्यालय CRPF Nagpur याच्यामध्ये हे वॅकन्सीज आहेत. ठीक आहे. तर ॲड्रेसवर तुम्ही चौकशी करून घ्या आणि अशीच वेळोवेळी माहिती मिळवण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे लक्ष द्या, बाकीचा काय सूची वगैरे लिहिलेलं आहे. ठीक आहे, पूर्ण माहिती आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं आहे. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Gavakadche Guruji.